आहे की जेणे आपलं उत्पन्न वाढणार आहे आणि काही चुका पण सांगणार आहे की शेतकरी लोक करतात आणि त्यांना ती नंतर पस्तावा होतो. कारण की आपण तूर लावतो पण काही शेतकरी म्हणतात दाट होती, पातळ होती. त्या संदर्भात मी सांगणार आहे मित्रांनो. आणि तुरीला ह्यानंतर फवारणी कोणती द्यायची ते पण सांगणार आहे. त्यासाठी नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vedant harvane या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एका शेतकरी मित्रांनी मला DM केला होता की तुम्ही सध्या व्हिडिओज टाकला नाही, तर त्याबद्दल मी आज व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो तुम्हाला मी असे 5 कारण सांगणार आहे की जेणे आपलं उत्पन्न वाढणार आहे आणि काही चुका पण सांगणार आहे की शेतकरी लोक करतात आणि त्यांना ती नंतर पस्तावा होतो. कारण की आपण तूर लावतो पण काही शेतकरी म्हणतात दाट होती, पातळ होती. त्या संदर्भात मी सांगणार आहे मित्रांनो. आणि तुरीला ह्यानंतर फवारणी कोणती द्यायची ते पण सांगणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, पाहू शकता पाऊस उघडून एक 5-6 दिवस झालेत, आपली तुरीच अशा प्रकारे सुकली आहे. मित्रांनो, मी याला बीज प्रक्रिया केली होती, ट्रायकोडर्मा आणि ट्रायकोडर्माच लावला होता आणि एक कीटकनाशक घेतलं होतं. त्यामुळे आपली तुरीला कुठं खाडे पडले नाही आणि सुरुवातीला आपली पाऊस होता पण मापात होता, त्यामुळे आपली तूर काही मर झाली नाही. पण सध्याच्याला पाहू शकता एक 5% ते 10% आपल्या तुरीला अशी मर होऊ राहिली. पाहू शकता ही अशीच आता पाऊस उघडून सध्याच्याला 5-6 दिवस झाले तरी पण झाड जळतंय, म्हणजे याच्यावर बुरशीचा अटॅक झालाय. जमिनीवर म्हणजे बुरशी असते ती मुळावर येते, त्यामुळे आपले झाड जळून जाते. तर अशा प्रकारे आपले एक 10% झाड जळालेत. हे सांगण्याचं कारण का आलंय मित्रांनो, कारण की शेतकरी लोक काय म्हणतात, आमची तूर दाट झाली आहे, दाट झाली आहे. मित्रांनो, मी दाट तूर ह्यासाठीच पेरतो, मी तूर दाट ह्यासाठीच पेरतो मित्रांनो, कारण की काय होतंय, जर पाऊस जास्त लागून जर राहिला तर आपली तुरीत मरचं प्रमाण एक 10 ते 15% होऊ शकतं. त्यासाठी तुमचं तूर जर दाट असली थोडीशी तर मर झाली तरी आपल्याला काही वाटत नाही. त्यामुळे मी तुरीचं जिथं आपल्याला वाटतंय इथं तूर आपली जाणार आहे, काळटीचं भारी वावर आहे, त्या वावरात हमखास तूर जाणार, म्हणजे 10 ते 15% तूर जाणारच. तुमचा पाऊस थोडासा जास्त झाला का जाणारच. जिथं मुरमटी वावर आहे त्या वावरात नाही अडचण येत, पण तिथं पण दाटच तूर लागते, कारण की तूर जास्त फैलाव करत नाही, त्यामुळे तिथं पण आपल्याला दाट तूर लागते. त्यामुळे आपली तूर ही दाटच पेरली पाहिजे. तुम्हाला मी दाखवतोय आपली तूर कशा प्रकारे. ही 6 फुटी पट्टा होता, तर ह्या पट्ट्यातली तूर आहे. तूर आपली एकदम मस्त आली. तुरीला एक फवारणी झाली फक्त, दुसरी फवारणी काय आपण केली नाही, कारण की आपल्याला काम होतं. त्यामुळे पुढं पाहू शकता तुम्ही, जिथं म्हणजे टेकडचं वावर आहे थोडक्यात थोडक्यात त्या ठिकाणी तूर चिटकलेली आहे. आणि मागल्या साईडला पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे म्हणजे थोडंसं बैठक वावर होतं, मग त्याच ठिकाणी पाण्यामुळं तूर आपली थोडीशी ग्रीप घेतली नाही. इथे उताराचा वावर आहे त्यामुळे इथं ग्रीप घेतली, कारण की पाण्याचा खूप भारी निचरा झाला आहे. त्यामुळे आता आपण ह्या तुरीला एक फवारणी करायची मित्रांनो. ह्या फवारणीमध्ये आपल्याला अशा औषध घ्यायची की जेणेकरून आपल्याला फांद्याची संख्या बी जास्त मिळेल आणि किडीवर नियंत्रण होईल. कारण की अशा पानं गुंडाळणाऱ्या आळी ही सध्या एवढीच आहे, ही काय प्रादुर्भाव हिचं असली तरी बी काय होत नाही तिने एवढं, त्यामुळे तिचा काय अटॅक नसतो एवढा. पण आपल्याला आत्ताच त्याच्यावर नियंत्रण केलं की मग पुढं आपल्याला अडचण येत नाही. कारण की त्यासाठी आपल्याला प्रोपेक्स किंवा एमएमएक्टिन हे औषध कीटकनाशक आपल्याला अळीसाठी घ्यायचं आहे. त्यासोबत आपले झाडं हे झाडे एकदम निरोगी राहावं यासाठी आपल्याला रोको घ्यायचं आहे मित्रांनो. रोको बुरशीनाशक हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. जमिनीवर झाडावर मारल्याच्या नंतर ते या पानावाट झाडाच्या आत जाऊन मुळापर्यंत जातं. त्यामुळे आपल्याला रोको घ्यायचं आहे. ते कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे आणि ते एक म्हणजे एकदम बेस्ट बुरशीनाशक आहे. त्यासाठी आपल्याला ते रोको घ्यायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला एक 1261 घ्यायचं आहे मित्रांनो. 1261 घेतल्याच्या नंतर काय होईल आपल्याला झाडात फांद्याची संख्या वाढण्याचा, फांद्याची संख्या बी वाढेल आणि त्यासोबत आपल्याला एक ॲमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड असणारे आपल्याला हे दोन घटक घ्यायचे. त्याने काय होईल, आपलं हिरवीपणा झाडावर जो हिरवापणा आहे तो टिकून राहण्यास आणि हिरवापणा झाडावर टिकून राहिल्याने आपले प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते झाडाची, त्यामुळे आपले झाडं ग्रीप घेण्यासाठी मदत करते. आणि फुलविक ॲसिड हे आपलं जे फुलं येण्याची क्षमता असते ते साठवण्याचं प्रमाण झाडात करते आणि पुढं चालून आपल्याला फुलं येण्यात मदत होते. त्यासाठी आपल्याला फुलविक ॲसिड आणि ॲमिनो ॲसिड हे असणारे घटक घ्यायचे. मी तुम्हाला मी वापरतो ते सांगतो मित्रांनो. मी केन बुस्टर वापरतो, हे जैविक आहे, पण केन बुस्टर एक नंबर, मला ते एक नंबर वाटते, कारण की मी तेच वापरतो, कारण की कमीमध्ये भेटते. एक 300 रुपये ते 350 रुपयाच्या लिटरप्रमाणे आपण जर 10 लिटर घेतलं तर ते आपल्याला ते भेटते. त्यामुळे आपलं केन बुस्टर घेतलं तर सगळ्यात भारी, आणि ते कोणत्या औषधाबरोबर बी चालते, त्यामुळे त्याची काही अडचण येत होत नाही. आणि तुम्हाला मी दाखवतो खाल्ल्या साईडला पाणी का आपल्या त्या पुढल्या साईडला आपल्याला एक वडं आहे, त्या वड्याचं पाणी खूप आलं तर वावरात साधं म्हणजे वावरात तिथे आपले, त्यामुळे आपले तुरीचं नुकसान पण झालं आहे. त्या साईडला मी तुम्हाला दाखवतो, पाहू शकता आपली एक अर्धा एकर ते पावणे एकरच्या आसपास आपली तूर गेली, कारण की तिथून या कोपऱ्यापर्यंत ते वाड्याचं पाणी साचल्यामुळे तूर जाते आपली, आणि ह्या वेळेस तूर गेली आपली.
तर आपला व्हिडिओ हा अशा प्रकारे आपण बनवला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आपले आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी ह्या चॅनलवर ह्या पुढचे व्हिडिओ पण बनवणार आहे. आणि शेतकरी काही प्रश्न असेल तर तुम्हाला ते पण सांगा, मी माझ्या पद्धतीने तुम्हाला त्याचे उत्तर देण्यात मदत करेल. चला भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.